श्री गुरुदेव दत्त. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की गुरूंप्रती निस्सीम भक्ती असेल तर अशा भक्तांसाठी गुरु धावून येतात, त्या भक्तांचं कल्याण करतात. याबाबत आपण गुरु गोरक्षनाथ आणि श्री साईनाथ महाराज यांबाबतचे दोन प्रसंग देखील पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण असाच अजून एक प्रसंग पाहणार आहोत. ही गोष्ट आहे ती हजरत निजामुद्दीन अवलिया आणि त्यांचे शिष्य अमीर खुसरो यांची. दिल्लीमध्ये स्थित निजामुद्दीन अवलिया हे सूफी संत हे त्या काळच्या दानशूर संतांपैकी एक होते. त्यांच्याकडे आलेला व्यक्ती कधीही रिकाम्या हाती परत जात नसे. दर्ग्यावर जे काही धन किंवा वस्तू येत असत हे ते इतर सर्वांमध्ये दान करीत. एकदा एक इसम त्यांच्याकडे आला व त्याने आपण आर्थिक अडचणीमध्ये असून काही मदत होऊ शकेल का असं निजामुद्दीन अवलिया यांना विचारलं. निजामुद्दीन अवलिया त्याला म्हणाले, आज उद्यामध्ये अल्लाच्या कृपेने इतरांकडून जे काही दर्ग्यामध्ये मिळेल त्यातून तुला मी काही मदत करू शकेन, तोपर्यंत तू थांब. त्या दिवशी मात्र तिथं काहीही दान दर्ग्यामध्ये मिळालं नाही. असे एक दोन तीन दिवस गेले. शेवटी तो इसम म्हणाला की मी माझ्या गावी परत जातो. त्याला रिकाम्या हाती जाताना पाहून निजामुद्दीन अवलियांनी त्याला थांबवलं आणि ते म्हणाले, तू रिकाम्या हाती परत जातोस याचं मला फार वाईट वाटतंय. तू जाताना हे माझे जुने जोडे घेऊन जा. या फकीराकडं तुला देण्यासाठी एवढंच काहीतरी सध्या तरी आहे. हे जोडे तुझ्या कदाचित कामी येतील. निजामुद्दीन अवलिया यांच्यासारख्या संतांचा शब्द मोडायचा कसा या विचारानं त्याने ते त्यांचे जुने जोडे घेतले आणि तो परतीच्या प्रवासाला लागला. निजामुद्दीन अवलिया यांचा शिष्य अमीर खुसरो हा त्या काळचा अत्यंत नामवंत कवी होता. तो मुघल बादशहाच्या दरबारात एक कला सादर करणारा म्हणून देखील प्रसिद्ध होता. त्याच्या कलेच्या बदल्यात मुघल बादशहा त्याला हिरे, धन इत्यादी स्वखुशीनं देत असत. इतकं धन जवळ असताना देखील अमीर खुसरोची त्यांचे गुरु हजरत निजामुद्दीन अवलिया यांच्यावर असीम श्रद्धा होती. अमीर खुसरो दिल्लीच्या दिशेने प्रवास करत असताना त्याला वाटेत एका गावामध्ये त्यांच्या गुरूंच्या अंगाचा गंध जाणवला. माझे गुरु याच भागात कुठेतरी दिसत आहेत, ते कुठे असतील या शोधात तो आसपासच्या परिसरामध्ये फिरायला लागला आणि फिरत असताना त्याला एका गावात हा इसम दिसला.
त्या इसमानं डोक्याखाली त्याचं सामान ठेवलं होतं आणि त्या सामानामध्येच हजरत निजामुद्दीन अवलिया यांनी दिलेले स्वतःचे जुने जोडे देखील ठेवले होते. अमीर खुसरोने त्याला विचारलं की तुझ्याजवळ हे जोडे कुठून आले? त्या इसमानं सगळी हकीकत अमीर खुसरो यांना सांगितली आणि पैशांची मदत मला ते काही करू शकले नाहीत, पण त्यांनी त्यांचे जुने जोडे मला दिले आणि सांगितलं की वाटेत तुला कुठंतरी कामी येतील, त्यामुळे मी ते त्यांचे जुने जोडे घेऊन आलो, असं तो इसम म्हणाला. अमीर खुसरो यांच्यासाठी गुरूंच्या जोड्यांची किंमत ही स्वतःच्या सर्व संपत्तीपेक्षाही अधिक होती. त्यांनी त्या इसमाला बादशहाकडून स्वतःला मिळालेलं सगळं धन, हिरे हे सगळं देण्याचं कबूल केलं आणि त्या बदल्यात तू मला फक्त ते माझ्या गुरूंचे जुने जोडे दे, अशी त्यांना विनंती केली. अमीर खुसरो त्याच्याकडून ते जोडे घेऊन गुरु हजरत निजामुद्दीन अवलिया यांच्याकडे आला. गुरूंना ते जोडे देताना त्याने गुरूंकडे एक वचन मागितलं. ते वचन म्हणजे असं की तुमच्या निधनानंतर तुमच्या मझारीसमोर माझी मझार माझ्या निधनानंतर बांधण्यात यावी, असं वचन तुम्ही मला द्या, एवढंच मला तुमच्याकडं मागणं आहे, असं अमीर खुसरोनी त्यांचे गुरु हजरत निजामुद्दीन अवलिया यांना सांगितलं. हेच ते गुरूंबद्दलचं निस्सीम प्रेम आणि भक्ती होय. आजही आपण दिल्ली येथे हजरत निजामुद्दीन दर्ग्यामध्ये निजामुद्दीन अवलिया यांच्या मझारीसमोर अमीर खुसरो यांची मझार आपण पाहू शकतो. इथं हे देखील लक्षात घेणं आवश्यक आहे की अमीर खुसरो यांच्यामध्ये गंध हे तन्मात्र गुरुकृपेनं जागृत झालेलं होतं. त्या जागृत तन्मात्रामुळेच त्यांना इतक्या दूरवर देखील त्यांच्या गुरूंच्या गंधाची जाणीव झाली आणि त्यांचे जोडे त्यांना शोधता आले. हीच ती गुरुबद्दलची निस्सीम श्रद्धा, भक्ती आणि प्रेम. आणि हेच अनुग्रहाचं अजून एक उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं. याबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी Shri Shaktipeeth Umbraj येथील गुरु श्री Shripaddada यांच्याशी आपण संपर्क करू शकता. श्री गुरुदेव दत्त.